दहा किलो जर आपण कांदा घेतला तर एक किलो कांदा पावडर होणार, कारण कांदा हा वरती खालतीच होत राहतो सारखा. म्हणजे आज वीस रुपये, उद्या तो चाळीस रुपये होईल. आत्ता कांद्या पावडरची किलोची किंमत दोनशे रुपये किलो गेल्या तीन महिन्यातली ते तीनशे साठ रुपये किलो चाललेली आहे. आज कांद्याचं लोणचं साडेतीनशे रुपयापासनं साडेसातशे रुपये किलोपर्यंत आहे. कांदा पेस्ट वर्षभर टिकू शकते व्यवस्थित बॉटल केली तर. उघडल्यावर फ्रीजमध्ये ठेवायला लागते आणि सात दिवसात संपवायला लागते. तुम्हाला जरी कांदा पावडर करायची असेल तरी तो कांदा धुवायलाच लागतो. तुम्ही एका क्षणात काही सेकंदात तुमचं जे कांदा ठेवलेला आहे किंवा काही आहे ते गोठवून टाकता. नमस्कार, मी सुनील सदावर्ते. गेले पस्तीस वर्ष मी फळ आणि भाज्यांच्या प्रक्रियेमध्ये काम करतो आहे. जगभर फिरलो आहे आणि आज माझे काही अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याच्याबरोबरीने महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता काळाची गरज काय. मी असं म्हणतो, शेतकरी मित्र जागे व्हा. का असं म्हणतोय, याला काही कारण आहे. आपण दरवर्षी कांद्यांचे भावातले चढ उतार बघतो आणि शेतकरी हा कांदा असो, टोमॅटो असो किंवा अजून कुठलीही फळभाजी असो किंवा फळं असो, याच्यावरती कठोर मेहनत घेतो आणि हाती लागतं काय, काहीच नाही, लॉसमध्ये जातो. पण हे लॉसमध्ये जाणं म्हणजे तोट्यात जाणं हे किती वर्ष आपण चालू ठेवणार? किती वर्ष आम्हाला सबसिडी मिळत नाही म्हणून ओरडणार? किती वर्ष आम्हाला बाजारमध्ये खा मार्जिनमध्ये लोकं खातात हे आपण ओरडणार? याच्यापेक्षा स्वतः सक्षम का व्हायचं नाही? आता उदाहरणार्थ आपण आज जर कांद्याचं बोलायला लागलो तर कांदा सव्वा दोन रुपये किलो म्हणजे दोनशे रुपये क्विंटल इथपासनं आजचा भाव त्याचा वीस रुपये किलो आहे, वीस रुपये साठ पैसे किलो आहे. म्हणजे गेल्या दोन महिन्यात किती चढ उतार झाले, किती बघितलं आणि लॉस किती झाला. त्यात तो पाऊस, त्यांनी कांद्याला कोंब येणार, कांदा सडणार, याच्यावरती आपण किती दिवस रडणार हा माझा प्रश्न आहे. सध्या गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, जो उठतोय तो कांद्याचं डिहायड्रेशन करून फ्लेक्स म्हणजे ड्राय कांदा करून त्याचे फ्लेक्स किंवा कांदा पावडर करायच्या मागे आहे. उत्तम विचार आहे, टिकाऊपणा वाढतो, पण काय तो नफा देऊन जाणार आहे तुम्हाला?
आजचा बाजार दोन तऱ्हेच्या कांद्यांमध्ये पावडरमध्ये जातो, एक लाल कांदा आणि दुसरा पांढरा कांदा. पांढऱ्या कांद्याचा भाव स्टेबल आहे कारण त्याचं जास्ती कन्व्हर्शन होत नाही. आत्ता कांद्या पावडरची किलोची किंमत दोनशे रुपये किलो गेल्या तीन महिन्यातली ते तीनशे साठ रुपये किलो चाललेली आहे. आजचा जर भाव धरला आपण तर वीस रुपये किलोनी जर आपण कांदा घेतला तर दहा किलो कांदा जर आपण घेतला तर दहा किलो जर आपण कांदा घेतला तर एक किलो कांदा पावडर होणार. म्हणजे दोनशे रुपयाचा आपण कांदा घेणार, त्यातनं एक किलो पावडर घेणार, त्याच्यावरती साधारण शंभर ते दीडशे रुपये तुमची कामगारांचे पगार, इलेक्ट्रिसिटी, त्याच्यानंतर मजुरी, हे सगळं जर धरलं तर शंभर ते दीडशे रुपये जाणार. म्हणजे साडेतीनशे पावणे चारशे रुपयाला तुमची प्रोडक्शन कॉस्ट पडणार, निर्मितीची किंमत ती पण पडणार. याच्यात पॅकेजिंग कॉस्ट अजून धरलेलीच नाही. साधारणपणे दोन ते पाच रुपये कुठली बाटली वापरता, पाऊच वापरता, याच्यावरती त्याची पॅकेजिंग कॉस्ट होते. म्हणजे आजच्या भावाला जर कांदा तुम्हाला विकत घ्यायला लागला तर तुम्हाला नफा होणारच नाही आहे. तो नफा कधी होईल? ज्या वेळेला बाजारात दोन रुपयांनी असेल. तर तुम्हाला या प्रोडक्शनमध्ये जायचं आहे का? आणि तुमच्याकडे तेवढी इन्व्हेस्टमेंट कपॅसिटी आहे का की समजा बाबा मी रोजचे एक टन म्हणजे दहा क्विंटल मी जर कांदा प्रक्रिया करणार असेन, एक टन कांदा म्हणजे दोन हजार रुपये इंटू एक टन, एवढी किंमत तुमच्या इथे पैसे आहेत का तुमच्याकडे की वर्षाचा मी दोन रुपयांनी कांदा घेऊन ठेवला? त्या साठवणीतले का गोडाऊन्स आहेत का, का त्याच्यात सुद्धा कांदा सडणार आहे? हे अनेक भाग आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रक्रियेत जाताना तुम्ही हा पूर्णपणे विचार केला पाहिजे की माझ्याकडे पैशाची गुंतवणूक करण्याची ताकद किती आहे रॉ मटेरियलमध्ये. कारण कांदा हा वरती खालतीच होत राहतो सारखा. म्हणजे आज वीस रुपये, उद्या तो चाळीस रुपये होईल. आणि हा होलसेलला म्हणजे आज पुण्यामध्ये जर मी कांदा बाजार विकत घ्यायला गेलो तर कमीत कमी साठ ते सत्तर रुपये मला कांदा पडणार आहे मंडईतनं घ्यायला. कारण तुम्ही वीस रुपयाला विकणार, त्याच्यावरती शंभर रु टक्के जवळजवळ एकशे एकावन्नच टक्के, पण शंभर टक्के कमीत कमी मधले लोक प्रॉफिट काढणार.
याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट धरलेला नाही. थोडक्यात मला सांगायचं आहे, जर फक्त कांदा प्रक्रियेमध्ये तुम्ही कांदा पावडर का करता? नाही मग ते हीट पंपनी आम्ही करतो, मग त्याच्यात आम्ही सोलर वापरतो. अहो, सोलरची एनर्जी सोलरमधनं घेऊन ती इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्वर्ट करायलाच लागणार आणि ती तुम्हाला सहा महिने मिळणार. उरलेल्या वेळात तुम्हाला इलेक्ट्रिसिटी घ्यायला लागेल किंवा जनसेट लावायला लागेल. म्हणजे तुम्हाला पॉवर कॉस्ट आहेच ना. नाही आमच्याकडे रानं आहेत, आम्ही ती इलेक्ट्रिसिटी विकू, पण पर मेगावॉट तुम्हाला खर्च किती येतो हा विचार करा तुम्ही. हे सगळे जे भाग आहेत हे जोपर्यंत तुम्ही विचारात घेत नाही तोपर्यंत शेवटी आपल्याला काय करायचं, आपण हे का करतोय? सबसिडी घेण्यासाठी करतोय का मला सक्षम व्हायचंय, आत्मनिर्भर व्हायचंय आणि माझी इंडस्ट्री सस्टेन झाली पाहिजे, म्हणजे माझी वर्षभर चालली पाहिजे आणि त्यातनं मला नफा मिळाला पाहिजे. जर नफ्याचा दृष्टिकोन ठेवला तर फक्त ह्या प्रॉडक्टवरती उपयोग राहून चालणार आहे का तुम्हाला? हा तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय. मग याच्याऐवजी अजून काही कांद्यापासून करता येईल का, हा विचार केला पाहिजे. कांद्याचं लोणच्याचा कधी विचार केलाय का कोणी? नसेल केला. आज कांद्याचं लोणचं साडेतीनशे रुपयापासनं साडेसातशे रुपये किलोपर्यंत आहे. आता साडेतीनशे रुपयाला तुम्हाला फायद्याचं काय मी तुम्हाला सांगतो. तुम्ही कांदा आहे तसा घेतलात, त्याच्यात नव्वद टक्के पाणी आहे, म्हणजे विकताय तुम्ही पाणी विकताय, येते लक्षात नाही? कांदा ज्या वेळेला कुठलंही फळ घेता तुम्ही त्याच्यात ऐंशी ते नव्वद टक्के पाणी असतं, मान्य आहे? मग ते जर मान्य आहे तर तुम्ही त्याचं लोणचं ज्या वेळेला करता त्यावेळेला पाण्यासकट करता ना. ज्या वेळेला पावडर करता त्याचा फायबर फक्त दहाच टक्के आहे, याच्यात नव्वद टक्के पाणी आहे. मग तुम्ही ते बॉटलिंग केलं, बरण्यांमध्ये भरलं, व्हिनेगर घालून भरलं की वर्षभर लोणचं राहतंय. आणि त्याच्यात तुम्ही मसाले घालू शकता. साऊथमध्ये जर गेलात तर प्रचंड कांद्याचं लोणचं आवडतं. आपण जसं आंब्याचं लोणचं करतो करतो ना, तर आंब्याच्या लोणच्यासारखेच त्यांचे वेगळे मसाले आहेत, त्यांनी त्याला कांदे घालतात त्यात, खूप खाल्लं जातं, खूप डिमांड आहे त्याला. सिंधी लोक सिंध प्रांतात, म्हणजे सिंधी जो कम्युनिटी आहे आपली आणि पंजाबी लोक, ह्यांना कांद्याचं लोणचं खूप आवडतं, त्यांचे वेगळे मसाले आहेत. तेही करायचं नसेल, फक्त विनेगर घाला, दोन चार मिरच्या घाला, गाजर घाला आणि ठेवून द्या पॅक करून. दोन लसणाच्या पाकळ्या टाका एका बाटलीत.
फार सुंदर लागेल. थोडंसं मीठ घाला आणि थोडीशी साखर घाला, कारण व्हिनेगर घातलं की ते आंबट होतं, ते बॅलन्स करायला थोडी साखर. आणि ते जर तुम्ही तशी लोणची करायला लागलात, कांदा पेस्ट वर्षभर टिकू शकते व्यवस्थित बॉटल केली तर. उघडल्यावर फ्रीजमध्ये ठेवायला लागते आणि सात दिवसात संपवायला लागते. पण विकायला तुमच्याकडे एक वर्ष राहते ना. बिर्याणीवरती जो कांदा घालतात तळलेला कुरकुरीत, त्याची फॅक्टरी टाका, त्याला डिमांड आहे. तर तुम्ही ज्या वेळेला जाताय त्यावेळेला मा काय करायचं हे बघितलं पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही तो प्रॉडक्ट घेतला पाहिजे. आता ह्याला प्रायमरी प्रोसेसिंग करणं गरजेचं आहे. तुम्हाला वाटेल काय करायचं आहे, सालं काढली झालं. तुम्हाला जरी कांदा पावडर करायची असेल तरी तो कांदा धुवायलाच लागतो, कारण तो मातीच्या खालती आहे, त्यात बॅक्टेरिया आहेत, ते गेले की तुमचं खराब होणार. त्यामुळे प्रायमरी प्रोसेसिंग हे कुठल्याही फळभाज्यांना करायला लागतं. जर तुम्हाला चिरून काही करायचं असेल डिहायड्रेशनच्या वेळेला, त्यावेळेला सुद्धा तुम्हाला क्लिनिंग, ग्रेडिंग, सॉर्टिंग करायला लागणार. म्हणजे कांदा कुठेतरी त्याला कोंब फुटलाय का किंवा तो सडलाय का हे बघायलाच लागणार आहे ना. कित्येक कांद्या वेळेला अशी एक रिंग येते गोल, आणि तुम्ही कापायला लागलात की तिथे एक वेगळा दर्प येतो, वास येतो, तो सडायची प्रक्रिया सुरू झाली असते. बाजारात गेलात तर ते म्हणतात नाही नाही हे तर काय काढताना झालंय, तसं नसतं, तो ऑलरेडी तिथे सडायला लागलेला असतो. तर हे लक्षात घ्या. आणि फॅक्टरी सेटअप करताना पुढे एक्सपान्शन मला करायचं आहे ह्या विचाराने फॅक्टरी सेटअप करा. फक्त सबसिडी हा जो काय भाग आहे कुठल्याही प्रक्रियेतला, सबसिडी जो भाग आहे तो असं समजू आपण भाकरीवरचं लोणी आहे किंवा पुरणपोळीवरचं तूप आहे, पण आधी भाकरी तर बनवायला पाहिजे ना. भाकरी चटणी भाकरी खाऊन सस्टेन करू आणि सबसिडी येईल तेव्हा येईल असा विचार करा. समजा मी शेतकरी आहे आणि माझ्याकडे दहा टन वर्षाला कांदा होत असेल, त्यातला साधारणपणे ज्याला ते शेतकरी भाषेत चिंगळी कांदा म्हणतात, म्हणजे अगदीशय छोटा असतो, ज्याला काही तुम्हाला बाजार मिळत नाही, असा साधारण एक दीड टन होत असेल, म्हणजे छोटंसं उत्पन्न. तर मग अशा वेळेला काय करायचं, मी ह्याचा काय उपयोग करता येईल का?
येईल ना. जर तुम्ही डिहायड्रेट केलात म्हणजे कांद्याची पावडर केलीत तर साधारण एक नॉर्मल कन्व्हेक्शन ड्रायर सो साधारण एक ते सव्वा लाख रुपयापासून मिळतो, तुमच्या कपॅसिटीवरती असतो. ते तुम्हाला अगदी पंचवीस तीस लाखापर्यंत तो ड्रायर मिळतो ट्रेचा. तर तो ड्रायर आणि तुम्हाला कांदा निवडण्यासाठी एक शेड, म्हणजे चक्क एक शेड बांधायची, कांदा निवडायचा त्यात, तिथे एक खोली करायची, त्याला डिहायड्रेशनचं युनिट लावायचं आणि मग त्याला एक पॅकिंग लावायचं. आता ह्याला बी टू बी करता येईल. जर लसूण मिळत असेल तर त्याच तेही डिहायड्रेट करायचं, दोन्हीची पावडर करायची, थोडं मीठ घालायचं आणि त्याचं onion गार्लिक सॉल्ट. आता हे कशासाठी वापरलं जातं हेही सांगतो आणि याला मार्केट किती आहे सांगतो. हे एक तर बल्कमध्ये जाऊ शकतं, जास्ती करून हे सगळे सॉल्ट्स किंवा पावडर्स जे आहेत त्या तुम्ही हॉटेल, इन्स्टिट्यूशनल म्हणजे केटरिंगवाले, मोठाली हॉटेल्स या पिझ्झा वगैरेच्या लाईन्स यांच्याकडे ते जातं. सीझनिंग म्हणजे वरनं ते घालतात, त्याला वापरलं जातं. आता हे मार्केट कसं करणार तुम्ही? मार्केट करायला एक तर ॲमेझॉन आहे किंवा स्वतः आपली सॅम्पल जाऊन त्यांच्याकडे जायला लागतं. आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया याचा जास्तीत जास्त वापर करायला शिका, कारण तेच आता पुढचं हे आहे. कारण तुम्ही फिजिकली जाऊ शकत नाही आणि शेतकरी घेऊन आला की भाव पाडून मागतात, तर हे भाव पाडून नको आहेत आपल्याला. त्यामुळे आपल्याला ई मार्केटिंग ज्याला म्हणतात ते करणं गरजेचं आहे. डिहायड्रेशनमध्ये अनेक पर्याय आहेत. म्हणजे तुम्ही अगदी कांदा काचेच्या पेट्यांमध्ये ठेवून सुद्धा डिहायड्रेट करू शकता, हा एक पर्याय झाला आहे. लोणचं कांद्याचं पिकल हे तर पंचवीस तीस हजारात होऊ शकतो प्लांट. तर शिजवायला किंवा ब्लांच करायला एक मोठी केटल म्हणतात त्याला, केटल म्हणजे कढई नाही, असं एक पॅन असतं मोठं, त्यात उकळायचं, ते बाहेर काढायचं, थंड करायचं, बाटल्या भरून ठेवायच्या आणि त्यात सोडायची, किंवा थोडं शिजवून घ्यायचं आणि हे करायचं, किंवा कच्चा विनिगर कांदा घालायचा विनिगरमध्ये, आपोआप तो मऊ होतो. म्हणजे तुम्हाला सांगू, चायनीज हॉटेल्समध्ये किंवा पंजाबी हॉटेलमध्ये विशेषतः ते कांदा देतात बघा गुलाबी झालेला खायला, ते काय असतं, ते विनिगरमधलाच कांदा आहे, अप्रतिम लागतो तो आणि तो तिखट लागत नाही, थोडीशी त्याला गोडसर चव असते, आंबट गोड थोडासा तिखट असा असतो. हे जरी तुम्ही करून दिलं तरी हॉटेलवाले घेतात. त्यांची एक इन्व्हेंटरी वाचली ना, मोठी बाटली आणून ठेवली, तुम्हाला देताना चार कांदे त्यातले छोटे काढले, दिले. स्प्रिंग onion म्हणजे काय? कांदेपात, पांढरा असतं छोटंसं, ते वरनं कट करायचं, त्याचं लोणचं करायचं. आणि जो सडायला लागतो कांदा तो निवडून, तो चिरून त्याची पेस्ट करायची. ब्लेंडरमध्ये घालून असं आपण कांद्याचे मसाला करतो ना, ग्रेव्ही, तशी थोडीशी गरम करून ती पॅक करून ठेवायची. कांद्याची चटणी करतात, म्हणजे टमॅटो आणि कांदा याची चटणी करून ती कॅन करून ठेवतात. असे सग बरेच प्र म्हणजे इतके तुम्ही जेवढा विचार कराल ना तेवढे करता येतील. आता तुम्ही डिहायड्रेट केला, तुम्ही सॉल्ट केलीत म्हणजे मीठ केलं, नुसती पावडर ठेवलीत सीझनिंगला, मग कांदा लसूण पावडर, कांदा आलं लसूण पावडर, मेन कांदाच पण फ्लेवर येण्यासाठी लसूण, कांदा लसूण शेपू पावडर, कांदा लसूण बेझल पावडर, बेझल होली बेझल म्हणजे तुळसच एक प्रकारची, कांदा ओवा पावडर ओव्याच्या पानांची. बेसिक कांदाच तो डिहायड्रेटच केलाय, त्याची पावडर केली आहे, मिक्स केलंय योग्य प्रमाणात आणि ते बाजारात विकले. साधारण पुणे तुम्ही प्लांट अँड मशिनरी एक ते दीड लाखापासनं, म्हणजे अगदी पंचवीस हजाराला सुद्धा मिळतो ड्रायर, पण तो अगदी छोटा आहे घरगुती. एक ते दीड लाखापासनं ते तुम्ही अगदी एक कोटीपर्यंत तुम्ही प्लांट अँड मशिनरी टाकू शकता. आता तुमची ताकद किती आहे, काय आहे, आणि लोणच्याला तर काही लागत नाही हो, तुम्ही घरगुती करू शकता. तुमचं जर रानात घर असेल आणि एक मोठी खोली असेल, जसं तुम्ही कोकणात गेल्यावरती घरोघरी आंबा कॅनिंग करतात, पल्प कॅनिंग करतात, तसं तुम्ही घरातल्या घरात करू शकता. इतकं सोपं आहे. पण याचा विचार केला पाहिजे आणि पहिलं पाऊल टाकलं पाहिजे. ते जोपर्यंत तुम्ही टाकत नाही काठावरती, म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो, काही माझे शेतकरी मित्र आहेत, ते गेले सहा वर्ष मला अनेक प्रक्रियेचे उद्योग विचारतात, पण ते काठावरती बसूनच पोहायला शिकतायत, अजून शिकतातच आहेत. पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही, पण पडताना योग्य अभ्यास करा आणि मग पाण्यात पडा.
याची प्रक्रिया कशी असते तुम्हाला सांगतो. डिहायड्रेशनची, तुम्ही कापलात कांदा, चिरलात, तो तुम्ही ओव्हनमध्ये ठेवलात, तो साठ डिग्रीला ठेवायचा असतो, पंचावन्न ते साठ. साधारणपणे एक त्याला नऊ तासापासून ते बारा तास लागतात वाळायला. त्याच्यापेक्षा जास्ती झालं तर कांद्यामध्ये पण साखर असते आणि मग तो करपट लागायला लागतो. त्यामुळे पंचावन्न ते साठ डिग्रीलाच करायचं असतं, त्याच्यावरती नाही. बारा तासानंतर त्याची काय म्हणायचं त्याला, तो वाळल्यानंतर तो ग्राइंडरमधनं काढला की पावडर. मग कुठलाही ड्रायर असो, व्हॅक्यूम ड्रायर असो, फक्त फ्रीज ड्राईंग नावाचा जो प्रकार आहे, फ्रीज ड्राईंग नावाचा जो प्रकार आहे त्याला वेळ कमी लागतो, पण त्या मशीनचीच किंमत दोन कोटी आहे आणि त्याच्यासारखी क्वालिटी कुठल्याही ड्राईंगची होत नाही. म्हणजे काय क-, हे आहे तुम्हाला सांगतो, त्याची ते तत्व सांगतो, त्यातलं प्रिन्सिपल. तुम्ही एका क्षणात काही सेकंदात तुमचं जे कांदा ठेवलेला आहे किंवा काही आहे ते गोठवून टाकता, त्याचा दगड होतो, तो बाहेर काढता आणि तो बाहेर काढला, जसं तुम्ही बर्फाच्या फ्रीझरमधनं बर्फ बाहेर काढला की त्याचा वाफ व्हायला लागते की नाही, तुम्हाला दिसतं वाफे वाफा यायला लागतात. त्याला कारण तो स्लो असल्यामुळे. पण जर एकदम झालेला बर्फ असेल तर भस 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 वाफा येतात, तसं ह्याच्यातनं वाफा येतात आणि त्याला सब्लिमेशन म्हणतात. हे झालं की त्यातलं पाणी सगळं खेचून घेतलं जातं बाहेर, उरतं तो ड्राय पाक, मग त्याची पावडर करायची. आणि हीट नसल्यामुळे रंग बदलत नाही, क्वालिटीमध्ये फरक पडत नाही, क्वांटिटी तेवढीच मिळेल. पण कश कुठल्याही गोष्टीला तुम्ही टेम्परेचर दिलं, हीट दिलीत, उष्णता दिलीत की थोडंसं त्याचे गुणधर्म बदलायला लागतात, याच्यात ते बदलत नाही. त्यामुळे ते सगळ्यात महाग आहे, ते साधारण सहाशे सातशे रुपयापर्यंत जातो आणि त्याला एक्सपोर्ट मार्केट आहे. आता एक्सपोर्ट जरी तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला काही सर्टिफिकेशन्स घ्यायला लागतील. आपण फक्त डिहायड्रेशनचं बोलतोय आत्ता. सर्टिफिकेशन सगळ्यालाच, म्हणजे कुठल्याही याला. तर आधी लोणच्याचं बोलूया. लोणच्याला साधारण तुम्हाला सुरुवात करायला वीस ते पंचवीस हजार रुपयापासून करता येईल.
तुमच्याकडे जेवढा कांदा आहे तेवढंच हे करायचं, बाकी काही करायचं नाही. बाहेरनं विच विकतच आणायचा नाही. आणि स्वस्त झालं तर घ्यायचा. त्याला काय काय लागतं? एक धुण्याची लाईन लागते तुम्हाला, डिहायड्रेशनला पण लागणार आहे, इथे पण लागणार आहे. वॉशिंग लाईन, क्लिनिंग. क्लिनिंग म्हणजे काय? निवडणे किंवा स्वच्छ करणे. आणि सॉर्टिंग म्हणजे खरं निवडणे. निवडणं म्हणजे किती? तर नुसतं असं असं फेकून नाही, कांदा इन्स्पेक्ट झाला पाहिजे, त्यात काही खराबी नाही ना बघितली पाहिजे, असं करून तो बाजूला काढायचा. आपल्याला साईजची कर्तव्य नाही आहे. छोटा साईजसुद्धा आपल्याला उलट छोटा असेल तर जास्ती फायद्याचा आहे, पटकन होतो मोठ्यापेक्षा. डिहायड्रेट पटकन होतो त्याला, कारण सरफेस एरिया वाढली की त्याच्यातनं पाणी बाहेर निघणार. तो मोठा झालेला आहे त्यामुळे तो घट्ट झाला आहे. छोटा कांदा अजून तसा नाही आहे, नरम आहे तेवढा, तो वाढला नाही आहे, तो पटकन त्याच्यावर प्रक्रिया होते. तर एक धुण्याची लाईन झाली, एक शिजवण्यासाठी पातेलं झालं, आणि बाटल्या तुम्ही हाताने पण भरू शकता. वेईंग मशीन, पाऊचमध्ये भरायचं असेल सिलिंग मशीन, किती लागते? एवढ्या खोलीत बसतंय ते. पंचवीस तीस पन्नास हजार डोक्यावरनं पाणी. अगदी म्हणजे अगदी छोटा शेतकरी हे करू शकतो कांद्याचा. डिहायड्रेशन ठेवली, डिहायड्रेशन तर त्याच्यात तुम्हाला बाकी काहीच करता येणार नाही, टोमॅटो करता येतील त्या छोट्या ह्याच्यात. अजून बरंच काही करता येतं मशीन्समध्ये त्या, पण तुम्हाला तेवढी क्वांटिटी नाही आहे. लोकांनी कांद्याचा जाम करून विकलेला आहे. खोटं वाटेल, युरोपमध्ये कांद्याचा जॅम करतात, त्यांच्या काही डिशेस बरोबर जातो, पण तो एक्सक्लुझिव्ह आहे, त्याची किंमत खूप असते. साधारण तुम्ही असा एक विचार करा शेतकरी मित्रांनी, समजा एक दोन एकर जमीन आहे तुमची, तर किती का कांदा निघेल, किंवा एक दहा टन कांदा निघतोय तुमचा. तुम्ही युनिट टाकायचे दहा टनमध्ये, साधारण छोटं युनिट टाका एक टन कपॅसिटीचं, आणि त्या भागात दुसरे शेतकरी असतील त्यांचे जे छोटे कांदे आहेत ते विकत घ्या, आपलं संपले की ते स्टोअर करा. एकदम मोठ्या युनिटला जाऊ नका.